नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर बीड जिल्हा म्हणलं की राजकारण आणि या राजकारणाची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर होत असते. मात्र बीडच्या राजकारणाची चर्चा तर होतेच, मात्र बीड जिल्ह्यात लागलेल्या बॅनरची चर्चा देखील हमखास होताना पाहायला मिळतीये. आज जयंत पाटील देखील आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते कार्यकर्ता मेळावा आणि कार्यकर्ता संवाद देखील साधणार आहे. त्यापूर्वीच काल रात्रीपासून बीड शहरामध्ये विविध बॅनर लावण्यात आलेले आहे. मात्र शहरातील हे बॅनर आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा भाग ठरत आहेत, कारण भावी मुख्यमंत्री जयंत पाटील यांचे बीड जिल्ह्यामध्ये स्वागत आहे असे बॅनर जवळपास बीड जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत. त्याचबरोबर बीडच्या राष्ट्रवादी भवनपाशी देखील हे बॅनर मोठमोठ्या प्रमाणात लागल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यामध्ये येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने अनेक बडे नेते आता बीड जिल्ह्यामध्ये आपली आगमन करता आहेत. नेत्यांना आपापल्या पद्धतीने कशा पद्धतीने काम करायचं याचे धडे देखील देत असताना पाहायला मिळत आहेत. बीडच्या सहा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीची रणनीती वापरायची या पद्धतीने प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने रणनीती आखताना पाहायला मिळतोय. यामध्ये आज जयंत पाटील जरी बीडमध्ये आले असले तरी यामध्ये त्यांच्या बॅनरची चर्चा जरी होत असली तरी काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांचे देखील बीड जिल्ह्यामध्ये बॅनर लागले होते आणि या बॅनरवर देखील जवळपास भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला होता आणि याच गोष्टीमुळं बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला होता. मात्र आता विधानसभेचा प्रश्न जर पाहायला गेला तर ह्या साही मतदारसंघामध्ये, कारण बीड जिल्ह्यामध्ये जे मराठा आरक्षणाचं वारं होतं त्यामुळं लोकसभा कशी गेली हे सगळ्यांनाच ज्ञात आहे. मात्र आता विधानसभा कशी जाणार यामध्ये साही मतदारसंघातील आधीचे आमदार त्यांचं काम आणि त्यानंतर आता भविष्यामध्ये नेमकं कोणाला संधी मिळणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र बीडमध्ये एक चर्चा रंगू लागली आहे. शरद पवार गटाचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांना पुन्हा एकदा संधी मिळणार असल्याचं या ठिकाणी चर्चेला जात आहे आणि त्यांना संधी मिळणार. तर दुसरीकडं अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, जे संदीप क्षीरसागरांचेच बंधू आहेत योगेश क्षीरसागर यांना देखील संधी मिळणार असल्याचे संकेत किंवा अशी चर्चा बीड जिल्ह्यात होऊ लागली आहे. जर अशा पद्धतीचं जर संध्या मिळाल्या तर भावाविरुद्ध भाऊ अशी लढत बीड तालुक्यामध्ये होऊ शकते. मात्र इतर तालुक्यामध्ये देखील तगडी लढत असू शकते हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी जयंत पाटील यांच्या आगमनाचे जे बॅनर लागले आहेत त्याच बॅनरची राजकीय वर्तुळासह जिल्ह्यात चर्चा होऊ लागल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.